अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव सद्गुरु आत्मा मालिक आजच्या या नित्य नियम प्रवचन सेवेला प्रारंभ करतो श्रीराम तीस जुलै राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती जेथे मी पणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे हा आहे नियम म्हणून मी सांगतो राखावाने म, सर्वस्वी व्हावे भगवंताचे मी माझे सोडून साचे मी जरी सोडले पण अभिमानाने वृत्ती बळावली तेथे ते घाताला सुरुवात झाली बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेम अनावर राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती साधने सावधान जान हेच साधकाचे मुख्य लक्षण बाह्य वेशाने कसाही नटला जगाला भुलविता झाला तरी जोवरी नाही चित्त स्थिर कसा पावेल रघुवीर आजवर केल्या गोष्टी भल्या भल्याबुऱ्या असतील जाण त्याचा न करावा विचार पुढे असावे खबरदार मानावी परस्त्री माते समान दुसऱ्यांचे न पाहावे उन्हेपण परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन याला एकच उपाय जाण अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा कृत्य असावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर असा करा काही नेम जेणे जवळ येईल राम प्रपंचाची धरिता कास दुःखची पावे खास प्रपंच हाच आधार प्रपंचा विन निराधार ऐशी होई ज्याची वृत्ती समाधान न ये त्याचे हाती तुम्ही ऐकावे माझे वचन दुष्ट मतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती वृत्ती असावी खंबीर ज्याचा आधार रघुवीर दुर्जनांचे जैसे मन पाषाणास न फुटे द्रव जाण तैसे प्रपंच जो सुख जे आजवर कोणास न मिळाले देख ते मी पण असल्याची खून जगात वर्तावे घरात असावे व्यवहारात व प्रपंचात वागावे परी न कोठे गुंतावे फार दिवसांचा वृक्ष झाला घरातील घडामोडी दिसती त्याला जैसे तो न सोडी आपले स्थान तैसे वागावे आता आपण ज्याचे घरी रामाचा वास तेने राहावे कधी उदास सदा राखावे समाधान मुखी भगवंताचे नाम आता प्रेम ठेवा नामी कृपा करील करी पाणी आता करा चित्त स्थिर हृदयी धरा रघुवीर रामा वाचून न आणावा विचार हाच माझा आशीर्वाद जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास कृपा करेल रघुनाथ खास् अनन्तकोटि ब्रह्माण्डनायक राजादिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानन्द श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव की जय राम